हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फुगाबाहीचं कटिंग आणि स्टिचिंग. जे काय अस्तर आहे ते नॉर्मल बाहीप्रमाणे मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिक हे जे काय आपण बाही घेतलेलं आहे त्याच्या डबल आपल्याला मेन फॅब्रिकचा कपडा घ्यायचा आहे. इथं थोडंसं प्लेन जॉईन करून घेतलेलं आहे आणि इथं छोटे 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 प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. तर थोडंसं प्लेन जॉईन करून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे प्लेट्स टाकून घ्यायचे पुढच्या बाजूने. आणि इथं प्लेट्स टाकताना सर्व प्लेट्स हे सेम अंतरावर आले पाहिजेत याची काळजी घेत आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे. इथं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त प्लेट्स घेऊ शकता आणि प्लेट्सचं जे काय आपण कपडा दाबणार आहे प्लेटमध्ये तुम्ही तो कमी जास्त करू शकता, जसा तुमच्याकडे कपडा अवेलेबल आहे त्याप्रमाणे. इथं अशा पद्धतीने मी वरच्या बाजूने प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. इथं प्लेट्स टाकून झालेले आहेत. आता आपल्याला या सेंटरमधून इथं अजून एक शिलाई देऊन घ्यायचं, जेणेकरून प्लेट्स हे व्यवस्थित राहतील यासाठी. इथं अशा पद्धतीने वरचं वरचे जे प्लेट्स टाकलेले आहेत ते व्यवस्थित असं इथं ताणून धरायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथं सेंटरमधून शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने थोडंसं ओढून धरायचं आहे आणि आपल्याला इथं सेंटरमधून एक शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने पूर्ण जे काही प्लेट्स टाकलेले आहेत त्याला इथं मध्ये सेंटरला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं सेंटरला शिलाई देऊन झालेलं आहे आणि ही सेंटरची जे काही आपण शिलाई दिलेलं आहे तिथं पाच नंबरची शिलाई आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ही शिलाई आहे ते नंतर काढायची आहे. त्यासाठी इथं आता सेंटरला स शिलाई देऊन झालेला आहे. आता आपल्याला कडेनं जे काही कपडा आहे तो तिथून प्लेट्स व्यवस्थित करून आपल्याला तिथं पण अजून एक शिलाई देऊन घ्यायचं. प्लेट्स हे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. थोडंसं ताणून धरायचं आणि आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं. वरचे जे प्लेट्स टाकलेले आहे त्याच्याबरोबर आपले खालच्या बाजूने जे काही आपण शिलाई देणार आहे तिथे व्यवस्थित असं प्लेट्स आले प्लेट्स आले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित खेचून असं शिलाई देऊन घ्यायचं. इथं आपलं खालची शिलाई पण देऊन झालेलं आहे. आता काठ जेवढा पाहिजे आहे तेवढं इथं कटिंग करून घ्यायचं आहे. इथं दोन्ही साईडचे जे काय बाहीसाठी लागणार आहे ते इथं मी प्लेट्स तयार करून घेतलेले आहेत. आता इथं काठ कटिंग करून घ्यायचा आहे. हा प्लेट्सचा जो काही भाग आहे तो मला थोडासा जास्त पाहिजे आहे आणि काटाचा भाग थोडासा कमी पाहिजे आहे. त्यासाठी इथं जो काही मधली पट्टी आहे काटाची तेवढी मी इथं घेणार आहे. इथं साडेपाच इंचाची बाही आहे, त्यानुसार इथं काठ ॲडजस्ट करून मी क कटिंग करून घेणार आहे.
इथं तुम्हाला काट काट आणि वरचा पार्ट जसं कमी जास्त हवं असेल त्या त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून कमी जास्त करून घेऊ शकता. इथं अशा पद्धतीने हा काट जेवढा पाहिजे आहे तेवढं मी इथं कटिंग करून घेणार आहे. खालच्या साईडने थोडंसं काट कट करून घेतलं आणि इथं फोल्डिंगमध्ये पण थोडासा जाणार आहे थोडंसं, त्यासाठी मी इथं थोडा एक्स्ट्राचाच काट कट करून घेतलेला आहे, म्हणजे एक्स्ट्रा मार्जिन सोडून इथं कट करून घेतलेला आहे. इथं जेवढे दोन्ही बाहीला जेवढं काट लागणार आहे तेवढं इथं मी कटिंग करून घेतलं. इथं बाहीला लावून चेक करून घेते की कुठंपर्यंत बाहीला लागणार आहे आणि इथं सेंटरमधून फोल्ड करून आपल्याला दोन्ही काठ हे वेगवेगळे करून घ्यायचे दोन्ही बाहीसाठी. इथं अशा पद्धतीने दोन्ही बाहीसाठी काठ तयार झालेले आहेत. आता जो काय प्लेट्स टाकलेला भाग आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि काटाचा भाग हा उलटा ठेवून घ्यायचं, म्हणजे जे काही प्लेट्स टाकलेला मेन फॅब्रिकचा कपडा आहे तसं त्याच्या सरळ भागावरती आपल्याला जो काही काठ आहे तो उलटा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजेच दोन्ही भा सरळ भाग हा एकावर एक ठेवून घ्यायचं. आणि इथं खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून मी इथं शिलाई देऊन घेतलेला आहे दोन्हीला. इथं शिलाई देताना जे काही प्लेट्स आहेत ते व्यवस्थित राहतील याकडे लक्ष देत आपल्याला इथं व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं. इथं शिलाई देऊन झालेलं आहे. जे काही बाहेरच्या साईडने एक्स्ट्राचा थोडंसं धागे दोरे निघत असेल तर ते कट करून सेम करून घ्यायचं आणि इथं आता ओपन करून घ्यायचं आहे आणि इथं काटावर एक शिलाई देऊन घ्यायचं, म्हणजे दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने दाबटीप देऊन झालेला आहे. आता अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं आपल्याला अस्तर जे काही कटिंग केलेलं आहे ते मी नॉर्मल बाहीप्रमाणे कटिंग करून घेतलेलं आहे आणि जे फक्त आपल्याला जे काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो एक्स्ट्राचा घेतलेला आहे प्लेट्ससाठी. आता इथं जो काय वरचा पार्ट तयार केलेला होता आपण म्हणजे काटाचा आणि मेन फॅब्रिकचा तो सरळ भागावरती इथं अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने अर्धा इंच पाव इंच इतकं मार्जिन पकडून इथं शिलाई देऊन घेतलं आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून अस्तरवर एक शिलाई देऊन घेतलेला आहे. आता इथं अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने एक दाबटीप देऊन घ्यायचं आणि इथे दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथे दाबटीप देऊन घ्यायचं. इथं दाबटीप देऊन झालेला आहे. आता अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं एकदम कडेकडेला अशा शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं पण जोडताना जे काही प्लेट्स आहेत ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. कुठेही जे काही प्लेट्स टाकलेले आहेत ते उलटे.
उलटे वगैरे पडणार नाहीत याची काळजी घेत इथं द शिलाई देऊन घ्यायचं. आणि आता जे काही एक्स्ट्राचा बाहेरच्या साईडने मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कटिंग करून इथं सेम करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंगसहित आपले दोन्ही बाही तयार झालेले आहेत. इथं साध्या बाहीपासून आपण फुगा बाही तयार केलेला आहे. तर जे काय आपण सेंटरला शिलाई दिलेलं होतं प्लेट्सला ॲडजस्ट करण्यासाठी ती शिलाई आता इथं काढून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही फुगाबाही तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.
आणि इथं.
बाही ब्लाऊजला लावल्यानंतर अशा पद्धतीने ब्लाऊजला लुक येणार आहे.